नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे
आज दिनांक 8 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 2 क्विंटलची कमीत कमी 2450, सरसंद्र 2450 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल जाते पांढरी कमीत कमी 1800, सरसंद्र 1950, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 815 क्विंटल कमीत कमी 5780, सरसंद्र 6084, जास्तीत जास्त 6467 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 2123 क्विंटल कमीत कमी 6259, सरसंद्र 6387, जास्तीत जास्त दर 6483 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 32 क्विंटल कमीत कमी 6201, सरसंद्र 6448, जास्तीत जास्त दर 6695 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 43 क्विंटल कमीत कमी 6000, सरसंद्र 6700, जास्तीत जास्त 6800 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 1 क्विंटल कमीत कमी 8358, जास्तीत जास्त दर 8358 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 24 क्विंटल कमीत कमी 6050, सरसंद्र 9000 रुपये, जास्तीत जास्त 9250 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 5906 क्विंटल कमीत कमी 4427, सरसंद्र 4653, जास्तीत जास्त 4825 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.